कोणी असेल तर अजून एक हजार रुपये वाढायचं बोला.
बावीसशे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये गदा, बावीसशे रुपये गदा.
बोला भाऊ, गदा सहित.
चला एक दोन मिनिटं शांत शांत राहा, चला जाऊ द्या. आज या ठिकाणी एक एक मिनिट, आज या ठिकाणी श्रावण श्रावण मास यात्रेनिमित्त तसेच आपले युवा नेते स्वर्गीय तपनभाई पटेल
ऐका,
स्वर्गीय तपनभाई पटेल यांचा जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण कुस्तीच्या स्पर्धेचं खुलं खुल्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या आयोजनाला सहकार्य लाभलेलं आपल्याला सगळ्यात मोठं सहकार्य म्हणजे आपले आप्पासाहेब शिवा शिवाप्पा पैलवान, त्यानंतर आपले योगेश भाऊ जाधव सामाजिक कार्यकर्ते, तसेच आयोजक शांताराम भाऊ जाधव, त्यानंतर सोमा सोमा शिंदे साहेब, त्यानंतर भरपूर या ठिकाणी परिसरातील ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, जे काही सगळे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा कुस्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच यशवंत पैलवान, त्यानंतर यशवंत पैलवान उडाणेकर यांच्यावर गदा गदा तसेच बावीसशे रुपये या ठिकाणी त्यांच्यावर बोली लावण्यात आली होती. परंतु कोणीही त्यांचा मुकाबला करण्यास, सामना करण्यास कोणीही तयार नसल्या कारणाने आपण त्यांना या ठिकाणी गदा आणि बावीसशे रुपये त्यांना आपण देणार आहोत. विजयी त्यांना या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे आणि त्यांना बावीसशे रुपये आणि गदेचं त्यांना या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे.
अजून कोणी असेल तर आता ही संधी आहे, त्यांच्यासोबत कोणाला लढायची इच्छा असेल.
श्रावण श्रावण मास यात्रेनिमित्त तसेच आपले युवा नेते स्वर्गीय तपनभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी खुल्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या आयोजनाला सहकार्य लाभलेले आपले मंडळी, त्यात मोलाचा सहकार शिवा पैलवान यांचा असेल, त्यानंतर आयोजक शांताराम जाधव असतील, आकाश हाके असतील, त्यांना त्यानंतर अनमोल सहकार्य लाभलेलं आहे आपल्याला योगेश दादा, पप्पू माळी सर या ठिकाणी त्यांचं पंचेची भूमिका ही चोख प्र, प्रमाणे त्यांनी दाखवली आहे. तसेच आपल्या गावाचे वरिष्ठ सोमा लहानू शिंदेजी शिंदे साहेब यांनी पण आपल्या पंचेची भूमिका दर्शवली. तसेच बापूदादा बेलदार त्यांनी आपल्या या ठिकाणी पंचेची भूमिका त्यांनी चांगल्या प्रकारे बजावली. तसेच या ठिकाणी परिसरातील सगळ्या व्यक्ती वरिष्ठांनी तसेच युवा कार्यकर्त्यांनी, युवा मित्रमंडळींनी अनमोल सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तसेच या ठिकाणी जे अनिर्णित जो मुकाबला झाला यशवंत भाऊ पैलवान, यशवंत भाऊ उडाणेकर, यशवंत भाऊ उडाणेकर यांचं या ठिकाणी निर्विवाद म्हणजेच अ- अनिर्णित मुकाबला, म्हणजे त्यांना त्यांच्यासोबत कोणीही मुकाबला घेण्यास, सामना करण्यास कोणी तयार नव्हते. तसेच त्यांना आपण अ, अ, या ठिकाणी येऊन त्यांचं मनोगत दोन मिनिटात आपण ऐकून घेऊ. अ, साहेब, तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
चांगलं वाटलं या या ठिकाणी.
आयोजक चांगले होते.
आयोजक चांगले होते, नियोजन चांगलं होतं, कुस्ती चांगले पद्धत चांगल्या प्रकारे लावले.
पुढच्या वर्षी चांगले
पुढच्या वर्षी अजून चांगले करा.
अशी अपेक्षा आहे.
पुढच्या वर्षी आपण याच जोमाने या ठिकाणी या तसेच या त्या- या या वर्षाप्रमाणे दरवर्षी आपण कुस्तीचं आयोजन करणार आहोत. या ठिकाणी सरपंच असतील, अ, त्यानंतर आपले जे वरिष्ठ अनार जाधव अ, काका साहेब असतील, त्यांनी अनमोल सहकार्य त्यांचंही सा- लाभलं. तसेच जिल्हा परिषदेचे सदस्य संजीव आबा अ, पाटील य- या- यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. तसेच अ, अ, या ठिकाणी ग्रामस्थांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो आणि अ, पुढच्या वर्षी याच जोमाने आपण करूयात. अ, बोला बजरंग बली की, नागेश्वर महाराज की.